गावाची पत्र सरकारमधील इंग्रजांविरुद्ध.
कमीत कमी मग माझ्या गावात तर तुम्हाला सांगतो मतदान आहे 1178, लोकसंख्या आहे मी म्हणतो एक 1200-1400 लोकसंख्या आहे. त्या गावामध्ये आज 14 कोटी रुपये साहेबांनी आज फंड मला दिलाय आणि ते बी असं दिलं नाही की कुठलं बोगस एकही काम नाही. कुठल्याही मायच्या नाल नाही तर फक्त सांगावं, अगदी टाचणी जरी पडली ना तरी असं काम करून दाखवले. कारण त्या नेत्याचा असा धाक असतो आणि त्या कंत्राटदारालाही माहीत असतं आणि अधिकाऱ्यांना तर त्यापेक्षा लय लांबचं माहीत असतं. इथं जर काय खोटं नाणं काय चाललं तर मग गडी काय सुट्टी देत नाही. त्याच्यामुळं बोलतो, बास करतो बरं का साहेब. धन्यवाद.
धन्यवाद शिवादादा, नेताच आपण असा निवडून दिला.